नमस्कार मित्रांनो, मी गंधार जयश्री विश्राम कुलकर्णी. आजचा आपला विषय आहे सावरकरांच्या मार्गावर चालणारे गांधी. सावरकर आणि गांधी असा विषय निघाला की अनेक वाद निर्माण होतात. मग काही लोक मी सावरकर नाही, मी गांधी आहे असंही म्हणून बसतात. त्याला उत्तर देताना मी पण सावरकर असं आपण सुद्धा म्हणतो आणि हे वाद नेहमी सुरू राहतात. पण या सर्व वादांमध्ये आपण इतिहास जरा विसरूनच जातो. सावरकरांनी केलेल्या विदेशी कपड्यांच्या होळीवर गांधीजींनी टीका केली होती, परंतु पुढील काळात गांधींनासुद्धा थोड्या प्रमाणात याच मार्गाचा अवलंब करावा लागला होता, हे आपण मागील व्हिडिओमध्ये ऐकलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आत्मार्पण केल्यावर शेकडो लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली होती. तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मृत्यूने विद्यमान भारतातील एका महान व्यक्तीला आपण मुकलो आहोत. सावरकर म्हणजे साहस नि देशभक्ती असे समीकरण होऊन बसले होते. त्यांचा पिंड अभिजात क्रांतिकारकाचा होता आणि असंख्य लोकांना त्यांच्यापासून स्फूर्ती मिळाली होती, असे उद्गार तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी काढले होते. एवढेच नाही तर 28 मे 1970 रोजी भारत सरकारने सावरकरांचे टपाल तिकीटसुद्धा काढले होते. पुढे भारत पाकिस्तान संघर्षाच्या वेळी इंदिरा गांधींनी सावरकरी मार्गाचा अवलंब केला आणि शत्रूला धडा शिकवून बांगलादेशची निर्मिती केली. म्हणजेच देशासाठी आधी ब्रिटिशांविरुद्ध आणि नंतर पाकिस्तानविरुद्ध गांधी परिवारातील दोन व्यक्तींना सावरकरांच्या मार्गाचा अवलंब करावा लागला होता. कारण सावरकरी मार्गाने कार्य केल्यास त्या कार्याचा प्रभाव आणि परिणाम जास्त होतो, ही बाब तेव्हा आणि आजसुद्धा लोकांना माहीत आहे. या पहिल्या सावरकर पर्वातील आजचा शेवटचा व्हिडिओ आहे. पुढील पर्व लवकरच सुरू होईल, तोपर्यंत आपण आधीचे व्हिडिओ बघू शकता. आणि आपल्याला जर आजच्या व्हिडिओतील ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला आवर्जून लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गंधारचे साहित्य. धन्यवाद.